आजचा शारदीय नवरात्रोत्सवातला आजचा सहावा दिवस. आजची मदुराई येथील श्री मीनाक्षी देवीची पूजा आज बांधण्यात आलेली आहे. मीनाक्षी देवी ही पार्वतीचा अवतार असून तिने मलयध्वज येथील पंडुराजाच्या पोटी जन्म घेतला. ती स्वतः निष्णात युद्ध निपुण होती, त्यामुळे तिला ती पश्चात त्यानंतर मदुराईची राणी झाली आणि तिला दिग्विजयाच्यासाठी शस्त्रास्त्र निपुण असल्यामुळे ती दिग्विजयासाठी संपूर्ण भारत भ्रमणासाठी बाहेर पडली. अनेक राजे जिंकत, अनेक देश, अनेक राजे जिंकत ती कैलास पर्वताच्या पायथ्याशी आली. कैलास पर्वताच्या पायथ्याशी आल्यावर नारदांनी तिची इच्छा भगवान शिवांच्या कानावर घातली. भगवान शिवाने ते ऐकल्यानंतर भगवान शिव तिच्या समोर प्रकट झाले. शिवांचे ते दैदिप्यमान रूप पाहून पहिल्यांदा तिच्या मनात लज्जा उत्पन्न झाली आणि ज्याच्या शोधात आपण आहोत ते हाच पुरुष आहे हे तिला समजल्यामुळे भगवान शिवांच्या पुढे तिने विवाहाची इच्छा प्रकट केली. त्या पद्धतीचा वर भगवान शिवाने तिला दिला आणि तिला मदुराईस पाठवून दिले. आणि त्यानंतर सुंदरेश्वर नावाने भगवान शिवाने तिच्याशी पाणीग्रहण केले आणि त्यांचे पाणीग्रहण विधी हा साक्षात महाविष्णूंनी केले. आजच्या पूजा ही निखिल इनामदार, विलास जोशी आणि मनोज मुनीश्वर यांनी बांधली.